खासदार अशोकराव चव्हाण यांनी आज भोकर विधानसभाच्या दौऱ्यावर आहो. आज वोटिंगचं पर्सेंट बघायला सगळ्या बूथवर जात आहे, तर आपल्याला कसा प्रतिसाद भेटत आहे?
चांगला प्रतिसाद आहे, मतदान सुरू आहे आणि फार मला वाटतं यावेळेस मतदान टक्केवारी सुद्धा वाढेल. आत्ताच काहीतरी म्हटलं 50च्या वर गेलेली आहे मतदान टक्केवारी, 70-75च्या आसपास मतदान जाईल असा माझा एक अंदाज आहे. त्यामुळे लोकांमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि जी मतं मिळत आहेत ॲडिशनल ती आम्हालाच मिळत आहेत असा माझा एक अंदाज आहे. त्यामुळे परिस्थिती चांगली आहे आमची.
अजून
2 घंटे बाकी आहे, तर आपण नागरिकांना काय आवाहन करणार?
नाही, मतदान जास्तीत जास्त व्हावं. जे मतदान निघाले नसते तरी निघावं आणि मतदान करावं.
आता श्रीजा चव्हाण यांची जे पहिली निवडणूक आहे, त्या संदर्भात लोकांमध्ये कसं उत्साह आहे?
चांगला उत्साह, प्रतिसाद चांगला आहे, लोक येत आहेत, नवीन उमेदवार आहे, कोरी पार्टी आहे, त्याच्यामुळे लोकांचा चांगला प्रतिसाद आहे.
आता बघा, निवडणूक काही टीका टिप्पणी होत आहे, त्या संदर्भात आपली काय भूमिका आहे?
ठीक आहे, निवडणुकीत टीका टिप्पणी होत राहते, प्रतिसाद त्याला उत्तरं द्यावे लागतात. विरोधकांना तेवढंच काम आहे, त्या दुसरा कार्यक्रमच नाही.
तर आपल्याला जे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी संपवायचं सांगितले आहे, त्या संदर्भात त्यांना काय उत्तर द्यायचं आपल्याला?
असं राजकारणामध्ये कोणी कोणाला संपवू शकत नाही. जनमताचा कौल हा त्यातला महत्वाचा मुद्दा आहे. व्यक्तिगत कोणा संपवणं न संपवणं हे कोणाच्या हातात नाहीये. राजकारणामध्ये विजय विजय हा जनतेच्या हातामध्ये असतो.
आतापर्यंत आपण आढावा घेतले का, किती पर्सेंट आपला पोलिंग पर्सेंट झाला?
मला वाटतं आतापर्यंतची माहिती, मला वाटतं काहीतरी 45 टक्केच्या वर अशी माहिती आतापर्यंतची.
सवेरा अब्दुल रजाक, मुदखेड.